नमस्कार, मी Advocate Gayatri. तुम्हा सर्वांना अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जे आपले थोर नेते मंडळी किंवा जे थोर समाजसुधारक होऊन गेले, त्यांच्यामध्ये एक गुण होता, तो म्हणजे सहनशीलता. परंतु ती सहनशीलता कोणामध्ये दिसूनच येत नाही, कारण सहनशीलता नसल्यामुळे घटस्फोट, खून, मारामाऱ्या, सुसाईड करणं यासारख्या गोष्टी घडू लागल्या आहेत. परंतु ह्या गोष्टी कुठेतरी थांबायला पाहिजेत. ह्या गोष्टी केव्हा थांबतील? जेव्हा तुम्ही प्रयत्न कराल आणि अपयशाला घाबरणार नाही. तुम्ही एकदा नाही, तुम्ही शंभर वेळा प्रयत्न करा. जगाला हसायचं आहे ते हसू देत ना, तुम्ही त्यांचा विचार करू नका. नाती असू देत, घरातलं काम असू दे, बाहेरचं काम असू दे, काही काम असू दे, अपयश आल्यानंतर न डगमगता, न थांबता तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवले पाहिजे. आणि आणि अपयश हे एकदा येईल, दोनदा येईल, परंतु ते सारखं सारखं तर येणार नाही ना. कधीतरी तुम्हाला त्यात यश मिळेलच ना. त्याच्या त्यामुळेच तुम्ही संयम ठेवा आणि संयमाने प्रत्येक गोष्टीवर काम करत राहा. यश तुमच्या दारात आपोआप येईल. आणि मग बघा, यश आणि संधी या दोन्ही गोष्टी तुमच्यासोबत सुखात नांदू लागतील. धन्यवाद.